दरम्यान हिंदीच्या मुद्द्यावर कॅबिनेटमध्ये आज चर्चा होणार आहे. मोर्चाची वेळच येणार नाही याचे आमचे प्रयत्न आहेत, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे आणि त्यामुळे कॅबिनेट बैठकीत आज मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. तर सरकारने निर्णय घ्यावा, आनंदच आहे, अशी प्रतिक्रिया मनसेनं दिली आहे.
त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतः मोर्चाची वेळच येऊ नये असे आमचा प्रयत्न आहे.
दादा, हिंदी सक्तीवरून कुठेतरी सरकारमध्ये वेगवेगळ्या भूमिका आहेत, त्या पद्धतीने.
रोलबॅक होईल दादा, रोलबॅक होईल का?
हे कुठल्याही बाबतीमध्ये ज्यावेळेस वेगवेगळे राजकीय पक्ष एकत्र येऊन यू पी ए असेल, एन डी ए असेल, ही लोक काम करत असतात, आघाडी असेल, युती असेल, त्यावेळेस थोडंसं वेगवेगळा मतप्रवाह असू शकतो. परंतु नंतर राज्याच्या हिताचं काय, जनतेच्या हिताचं काय, तरुण पिढी म्हणजे जे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेणार आहेत त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं काय महत्वाचं आहे, हे सगळ्या त्याबद्दलच्या गोष्टी पाहायच्या असतात, चर्चा करायची असते. चर्चेतनं नेहमी चांगला मार्ग निघतो.
आनंद आहे ना, त्यांचं अभिनंदन करावं त्यांनी. आम्हाला काय हौस नाही आहे की अशा कुठल्या गोष्टी. त्यांनी जी सक्ती केली ते सक्ती केल्यामुळे हे जनमानसामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि जर शासनाला योग्य वेळी जर चांगला सु सुचलं काहीतरी आणि त्यांनी जर ही सक्ती अगोदरच मागे घेतली तर त्याचा नक्की आनंद आहे, स्वागत आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ते कसं आहे की अशा पद्धतीने बोललं जातं आणि प्रत्यक्षामध्ये मात्र तशा पद्धतीने केलं जात नाही, हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. म्हणजे ही हिंदी सक्ती रद्द होईल अशा पद्धतीची चर्चा किंवा तशा पद्धतीची वक्तव्य ही सरकारातल्या अनेकांकडून वेळोवेळी केली गेली, पण प्रत्यक्षामध्ये मात्र शासन निर्णय हा तशा पद्धतीचा कुठलाच आलेला नाही आहे. त्यामुळे जेव्हा ते होईल तेव्हा बघू, तोपर्यंत आमची तयारी आणि हा जो जनमानसातला जो एक कानोसा घेतला असा तुम्हालाही सगळ्यांना कळेल की लोकांच्या मनामध्ये हिंदी सक्ती विरोधात प्रचंड प्रमाणात चीड आहे.